G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे यांचा वाढदिवस उपनगराध्यक्ष संतोष मेहत्रे यांच्या पुढाकारामधून अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. शिंदेवाडी येथील आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांच्या समवेत हा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या समेत भाजपचे तालुका अध्यक्ष अनिल कदादे, सचिन घुले पाटील, देवा खरात, विनोद दळवी व अनिल कदादे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी अतिशय गरीब कुटुंबातून एक आदर्श कसा निर्माण केला हे यावेळी सर्वच उपस्थितांनी सांगतानाच राम शिंदे यांना भरपूर आरोग्यमय शुभेच्छा दिल्या.
त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ व त्यांचे आभार मानू. त्यांनी त्यांना मी विनंती करतो की गहू गहू आणि तांदळाची थोडीशी मदत करा मदत करा आणि राम शिंदे साहेब यांचे आभार मानतो. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आमच्या कर कर्जत नगरपंचायतचे कर्तव्यदक्ष उपनगराध्यक्ष संतोष आप्पा मेहत्रे यांच्या माध्यमातून अल्पोपहाराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. राम शिंदे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे सामाजिक, धार्मिक, सामाजिक किंवा शैक्षणिक.
आज नवीन वर्षाच्या मुहूर्तावरच आदरणीय महाराष्ट्र राज्याचे सभापती रामजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी एक आवाहन केलं होतं. आता भास्कर भाऊंनी सांगितलं की समाज उपयोगी माझा वाढदिवस कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी साजरी करावा. त्या पद्धतीनं मला पण तो विषय आवडला. आवडला असताना असंच विचार करत होतो की नेमकं आपण काय केलं पाहिजे. मग असा विचार मनात आला की मागच्या एक आठ दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ मोबाईलवर पाहिला होता. तो कदाचित मला वाटतं मुंबई शहराच्या आसपासचा होता आणि तिथेही असाच एक आश्रम चालू होता आणि त्या आश्रमामध्ये जवळपास दीडशे ते पावणे दोनशे विद्यार्थी होते आणि त्या व्हिडिओमध्ये ते विद्यार्थी जागोजाग एखाद्या समजा चांगल्या परिस्थितीचं घर असेल तिथं जात होते आणि आम्हाला अशी अशी अडचण आहे, असं असं द्या. तर त्यावेळेस एका सद्ग्रस्ताने, मोठ्या घरचा सद्ग्रस्त होता, त्या व्हिडिओमध्ये दिसत होतं, तर त्यांनी त्याचं कुटुंब, मुलं, मुली, बायको बोलवली आणि कुणाकुणाचे वाढदिवस आहेत आणि कुणाकुणाच्या वाढदिवसाला किती किती खर्च करायचा आहे, कुणाला किती खर्च करायचा आहे. तर मग ह्यांनी सांगितलं मला पंचवीस हजार पाहिजे, त्यांनी सांगितलं मला पन्नास हजार पाहिजे, मला दहा हजार पाहिजे, वीस हजार पाहिजे, असे ते पैसे गोळा होणार होते. मग त्यांनी त्यांना पटवून सांगितलं की तुमच्या वाढदिवसावर खर्च न करता त्या अनाथ मुलांचा जो आश्रम आहे, गोरगरीब मुलांचा जो आश्रम आहे, त्याला हे पैसे खर्च करावेत अशी माझी इच्छा आहे. त्या पद्धतीने त्या सद्ग्रस्ताने ते पैसे सर्वांचे गोळा करून त्या विद्यार्थ्यांना दिले, असा तो व्हिडिओ पाहिला होता. मग तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मलाही संकल्पना सुचली की कुठला बोर्ड लावून पैसे घालण्यापेक्षा, हे करण्यापेक्षा की आपण सुद्धा आपल्याच कर्जत शहरामध्ये एक सद्ग्रस्त या ठिकाणी असाच आश्रम चालवित आहे, त्या ठिकाणी आपण त्यांना काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी खारीचा वाटा म्हणून या ठिकाणी एक छोटीशी या बालगोपाळांना नाश्त्याची व्यवस्था आम्ही माझ्या मित्र परिवाराच्या वतीनं, माझ्या वतीनं या ठिकाणी केली. आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी आज उपस्थित असणारे या शहराचे नगराध्यक्ष सचिन भैया घुले, या तालुक्याचे तालुका अध्यक्ष अनिल भैया गदादे, आमचे दुसरे सहकारी भास्कर भाऊ भैलुमे, आमचे दुसरे सहकारी देवीदास आबा खरात, तसंच भारतीय युवा मोर्चाचे भावी प्रदेशाध्यक्ष विनोदजी दळवी आणि उपस्थित राहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. तसेच प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामजी शिंदे साहेब यांनी जे आवाहन केलं होतं की माझा वाढदिवस हा समाज उप उपयोगी कार्यक्रम याने साजरा करून आपण तो साजरा करावा, या आव्हानाला प्रतिसाद देत कर्जत नगर पंचायतचे उपनगराध्यक्ष संतोष आप्पा मेत्रे यांच्या वतीनं आज स्नेहप्रेम या ठिकाणी या सर्व मुलांना या ठिकाणी नाश्त्याचं वाटप यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी भाज भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अनिलजी गदादे, त्याचबरोबर युवा नेते सचिन भैया घुले, आमचे दुसरे सहकारी देवीदास आबा खरात व भारतीय युवा मोर्चाचे जी प्रदेशचे सरचिटणीस विनोदजी दळवी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी साहेबांचा वाढदिवस साजरा होत आहे. मी आपणा सर्व मित्र बालमित्रांना विनंती करतो की आपण आपल्या जीवनात जे या ठिकाणी जे कष्ट घेत आहेत, नक्कीच आपण या आपलं हे कष्ट कुठं वाया जाणार नाही, एवढीच या ठिकाणी मी भगवंताच्या प्रार्थना करतो आणि थांबतो.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.